<laughs>
येते ना, मग माझ्यानंतर तुमचा
कुठे काय आहे?
येते.
ई स्मार्ट दाखव, स्मार्ट आहेस ना?
मला येते येते, थांबा.
कडची वाढली होती तेव्हा ती 2 दिवस नंगडत होती जास्त.
आता नंगडत नाही ना आता?
ममता रात्रीची.
Fail fail fail.
काल आम्ही
हा हरेश्वरला रोड जातो आणि हा श्रीवर्धनला रोड जातो आणि हा आमच्या डॅमवर जातो, जिकडे आम्ही ढोरं घेऊन चाललो आणि तो गावातून येतो. तर ही आमची पाच पाच इथं आईत. हा चला, आपला दौरा आज इकडं आहे. दौरा आपला कुठं आहे आज? नमस्कार मंडळी, मी जयेश आणि आम्ही आजचा आमचा दौरा कुठे झालाय, भाऊ तिकडे काहीतरी करतोय, आवाज येतोय त्याचा. आणि आम्ही चाललोय ढोरं घेऊन, ढोरं घेऊन चाललोय. ही आमची काय मारते मला. चला, ऊन मस्तपैकी जस्ट आताच आलंय आणि
बैल, आपला बैल.
नमस्कार. किती झाली? चला, ही सगळी दादाची आणि वरच्या घरातली आली, अप्पांची आली, अप्पांची ढोर आहेत. अप्पा किती बैल आहेत? दोनच, तीनच? चला, अशी काय आमची ढोरं आहेत. तीन घरातली आहे फक्त आमची, वरच्या घरातली आणि खालच्या घरातली. चला, धरणावर जायला कोण नाही ना सोबत?
ते दूध घेऊन जायचं गाजपूरला, आता कुदणार होता मी. आप्पासला सांग कोणा तुम्ही धुवायला येऊ नका.
म्हातारी गेली कपडे धुवायला.
आता हे लावलं की गाजपूरला दूध द्यायला जायचं. कडची वाढली होती तेव्हा ती 2 दिवस नंगडत होती जास्त.
आता नंगडत नाही ना आता?
ममता रात्रीची
तर पप्पा सांगतायत गाय आजारी आहे, गायचा पाय दुखतोय आमच्या ना. कशामुळे दुखतोय पप्पा?
ती तिला काय भिवली बोलतात, भिवली.
हो काय?
गाईंच्या खुर्च्यांना भिवली येतात.
ते आलंय काय तिला?
हा, ते आला एक झाले क्लिअर एक आता.
ती बघ, ती नंगडते.
पण क्लिअर झालं.
राईट जो राईटवाला पाय आहे ना मागचा, त्याच्यात ती नंगडते. सगळीकडे हिरवळ हिरवळ झाले ना मस्तपैकी. किती ढोरं झाली आपल्या तीन घरातली ना? आपल्या तीनच घरात जास्त ढोरं आहे.
चला.
ह्या सगळ्याची भाजी न्याय पाहिजे.
कोणते? ह्या शेगडाची? हा, ह्या शेगलाची भाजी.
ह्याच्यात काढून.
ही मागे राहिली होती ना. आला. हा हरेश्वरला रोड जातो आणि हा श्रीवर्धनला रोड जातो आणि हा आमच्या डॅमवर जातो जिकडे आम्ही ढोरं घेऊन चाललो आणि तो गावातून येतो. चला आता आपण जाऊया ढोरं घेऊन, बट आपण पूर्ण डॅमवर नाही जाणार, तिथे अर्धवटच लावू, म्हणजे रानात ती मग ॲटोमॅटिक पुढे जातात. गेली ढोरं. ते मस्ती झाली, मस्ती झाली. हा बैल आपला आहे. चला झाली ढोरं गेली आणि आता आपण जाऊया पानं आणायला, पानं गणपतीसाठी. तुम्ही असं काही बघू नाही शकत कोण आहे खाली काय आहे. चला डायरेक्ट.
ते ढोरं येत नाही होय याच्यात.
ढोरा नाहीत.
आता गहू खुरकडला नसता. ढोरं आली अशी खुरकटतात मस्त एकदम. ढोरा याच्यात नाही भेटते तो.
हा एक हा मोठा,
हम्म.
हा पण मोठा आहे. कुड्याची पानं ना आता.
पुढ्याची.
मुंबईला जातात नाही का ना?
मुंबईला कशाला?
मग पान बांधून बघ देतात.
पानं बांधून देतात त्याच्यात?
हा, पानपत्रवाले ते बघ सुकलेले असतात ते बघ.
पत्रावल्या.
पत्रावल्या पण आणि पानपट्टीवरती बघ बांधून देतात पाना. घेतलीच पाना कुड्याची.
हा दा, हा हा एक दे, ही पान दे मला.
कुठची?
बोले या नाही, ह्या झाडाचे ते त्याची भिंगरी बनव.
ही.
याची काय बनवेल माहिती आहे काय? भिंगरी बनेल आता. आता मच्छर बघायचा होतंय. आंघोळ करा झाली.
हा?
<laughs> आंघोळ कर, आंघोळ कर लवकर.
आता करायचं आंघोळ जायला
आलो, धावत धावत गेलो, आलो केली. चला चला. आई आई ग देवा, आंब्याचं झाड पडलंय.
लॉकडाऊनला.
हो थांब, ही भिंगरी बनवूया आता आपण. आता भिंगरी बनवूया, चक्री बनवूया, चक्री. चला चला, बघा कशा कशातून जावं लागतंय. चालतंय, त्यात काय नाही एवढं. आलो बाहेर. हे बघा, ही सगळी ढोरं आता घाबरून जातील आम्हाला रिटर्न. जा फिरव. <laughs> बघितलात, अशी आहे. हे बघा, ही पानं अशी तोडायची सगळी, 5च्या 5 पानं तोडून घ्यायची अशी.
Fail fail fail.
ते टाका ना.
अरे काल आम्ही गेलो ना 11:15ला.
हम्म. हम्म.
दादा पाऊस आला
तिथे उभा राहू.
त्या घरात.
काय नाही, तिथं छप्पर बांधलेलं आपल्या.
असा आमचा हा डेलीचा रुटीन आहे दादाचा. म्हणजे सकाळी उठायचं, ढोरं लावायला यायचा ना दादा
हा,
डेली.
7:30 वाजता आम्ही येतो तिकडं.
7:30 वाजता. आज लेट झाला.
नाही, ते तो टाइम आहे 7:30 7:45च्या दरम्यान.
ये ढोरं लावायला येतो.
हा, ढोराला आमचा आला इकडं.
आता पहिले आम्ही तिकडे डॅमवर जायचो ना, पहिले स्टार्टिंगला डॅमवर जातात.
हो, पहिले जायचं.
आता त्यांना सवय पडले ना, मग ते बरोबर जातात.
आता सवय पडली का तिथून गेल्या रोडच्या इथून सोडली तरी जातात ते. म्हणजे तुला मस्त
हो, रानभेंडींची फुलं झालेत सगळीकडे
ते गणपती वापसासाठी लय वापरते.
वंशासाठी. बघू आता. आज पहिला चल जा. इकडे पहिला काहीच नव्हतं, आता बघ किती घरं झाली.
चला, चिवडा गलीत आम्ही एंटर करतोय. ढोरं लावून आत्ताच आलो जस्ट, म्हणजे अजून घरी पण नाही पोहोचलोय.
आपल्या चिवडा गलीच्या लायटिंग होणार.
हो, लाइटिंग. हे बघा, हे खांब जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे लाइटिंगसाठी आहेत. आणि आज त्याचं संध्याकाळी आम्ही काम करणार आहोत, दिसेल तुम्हाला संध्याकाळी. चला, उतू बोलते मी खूप जिनियस आहे, म्हणजे खूप स्मार्ट आहे. सो सध्या आता आपण चेक करूया ती किती स्मार्ट आहे. दादू शाळेत जातोय म्हणजे, आणि आज शाळेत कोण जात नाही, बट दादू जात आहेत. जरा त्याला चिष्टवूया आपण.
फायरिंगचे सगळं काम तुला करायचं आहे.
वायरिंगचं काम मला. ए दादू, शाळेत कोण जात नाही, अंतरा पण नाही जात, मग तू कशाला जातेस? नाही कोण जात.
परीक्षा आज पेपर आहे.
हा हा, काय एवढं लावलास पण?
नाही अजून आलं, काल आणला ना, बघितलं होता ट्राय करून तुला आला, मला फिटच करून टाकतो ना मग कशाला.
दादू, शाळेत कोण जात नाही, मग तू कशाला जातोय?
जातय जाते.
कोण नाही जात. कोण जातंय? ती अंतरा फक्त जातंय, बाकी कोण जात नाही, मग तू कशाला जातेस?
जात.
आत्ताच मी आला वरून.
शाळेचं आहे, काय ते त्यांच्या इथे हे आहे.
ती बघ अनुपण आहे, आणि मग तू कशाला जातेस? तू नको जाव.
सुट्टी नाही भेटणार गणपतीला मला.
हो,
मग जा, एक दिवस काय झाला, नको जाव.
मला जर नाही ना भेटला टाइम.
तू कोण नाही जात, कशाला जातेस?
जात आहे.
नाही जात कोण, नको जा.
जात आहे.
नको कशाला?
जात आहे, जात आहे.
ती अंतराच फक्त जातय, तू कशाला जातयस? नको जाऊ. बघू बघू दे तुझा ड्रेस, बघू दे कसा आहे. पोलिसासारखा कशाला एवढा असा हे हे वरती बिरती कशाला? सरां पोलिसांसारखा तुला बनवलं नाही, कशाला जातेस? नको जाऊ.
मी त्याला तेच बोललो, बोललो
नाही जात.
मग वॉचमन लोक घालतात.
हे कपडे वॉचमॅन लोक घालतात. त्या सरांना बोल, त्याला बोललो सरांना बोल हे कपडे वॉचमॅन लोक घालतात.
जात आहे, जात आहे. कोण आला का चौकात?
हो हो हो. कितवीला आहेस तू?
पहिली.
<laughs> आज पहिलीलाच आहेस? नको जा, कोण नाही जात.
गडबड.
काय काय लागला
दादू ओरड, ए ओरड दादू ओरड,
असं असं बॉर्डर आहे ना
ए
बघ, इथे येते कमी होते ना, थांब घे पूर्ण, घे पूर्ण पूर्ण घे पूर्ण.
दादू ओरड, दादू.
हा
<laughs> बारका पाडा आहे.
आता येते पूर्ण नाही लागेल
पण उठले.
आता.
बोल, मला शाळेत जायचं बोल.
मला येते आता. उतू आहे ना, उतू आहे हे काय,
येतच नाही, पडली खाली.
वहिनी कुठे आहे?
हे बघ, मला येते माहिती.
अरे
आता उतू किती स्मार्ट आहे ते बघूया. ती बोलते ना मी खूप स्मार्ट आहे, हिला येते की आपण विचार करू.
मला पण येते.
<laughs>
हे असं बोल, बोल, सायगावमध्ये सर्वांना येते.
कुठे काय आहे?
मला
ई स्मार्ट स्वत दाखव, स्मार्ट आहेस ना?
येते, थांब. येते, मला प्रॅक्टिस नाही आहे.
चाल चाल, आली आली आली.
असं कर रे.
स्मार्ट आहे म्हणजे. ओके,
आता मला येते का बघू.
भाऊला येईल, कारण आम्ही तर भाऊ ते केलेलं आहे.
हे आमचा जुना खेळ, सगळीकडे जायचं ढोरांना हा असं करत जायचं बस.
बघ ढोराना म्हणजे मी आता आता येताना, मी येतानाच आणली, ढोरं लावायला गेलो होतो तेव्हाच आणली होती.
हा जुना खेळ आहे आमचा.
ढोरं लावायला जाताना रोज असंच फिरत फिरत जायचं. आज आमचं घरचं देवपूजन चालू आहे आणि दादा घरचं देव पुजतोय आणि आमचं घरचं देव हे दादा हे आहेत ना?
हा, हे सर्व आपले देव आहेत.
देव आहेत.
त्या सुपाऱ्या त्या देवांची सर्वांची नावं आहेत ती.
नाव आहेत सुपाऱ्यांचे. आणि तो कृष्ण,
कृष्ण आणि हे सरस्वती आहे ना.
अन्नपूर्णा ना? अन्नपूर्णा. तर असं घरचं देव आहे. मला नाही येत पुजता, मी अजूनपर्यंत कधी पुजला नाही देव.
आता पुसशील तू पण.
मला शिकायचं आहे, कारण आपला घरचा देव आहे हा.
आणि कपडे धुवून वस्त्र.
ह्या देवाला घरचा देव आपला. आणि तुम्हाला सांगू का एक ह्याचं काय आहे माहिती आहे, हा देव आमचा आहे. आणि हा जो बल्ब आहे, हे बघा, ह्या बल्ब म्हणजे हा पूर्ण हे झालाय, काय बोलतात त्याला, असं असा होता तो पूर्ण एवढा झालाय. म्हणजे खूप वर्ष झाली याला, कमीत कमी तुम्ही 10 वर्ष बोललात तरी चालेल, तरी अजून हा बल्ब पेटतोय. 10 वर्ष झाली त्या बल्बला, जास्त पण बोललात तरी चालेल. आणि असं काही देवपूजन चालू आहे घरचं आमच्या. मेन सगळ्यात हे आहे, जर हे आहे म्हणून आपण आहोत, घरचा देव आहे म्हणून आपण आहोत, आज इथपर्यंत आपण पोचलोय. तर देवाची पूजा केलीच पाहिजे घरच्या देवाली. मी जेव्हा इथून जातो कुठेही, मुंबईला जरी गेलो तरी घरचा देव आणि आपला देऊळ म्हणजे आपला गावचा देव, ह्या दोन देवांना नारळ आणि आपलं म्हणजे पाया पडल्याशिवाय मी कुठे जात नाही, ना मुंबईला ना कुठे बाहेर जरी गेलो, आता कतारला होतो, दुबईत होतो, मी ह्या दोन देवांना पाया पडल्याशिवाय ना. आणि जी आपली मनात श्रद्धा असते, सगळ्यांचे सगळं वेगवेगळं असतं तसं, बट माझा आहे विश्वास, म्हणजे ह्या देवांवरती खूप विश्वास आहे, यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे असं मी मानतो. काही असो आहेत, हे कधीही तुम्ही जरी यांना बोललात की असं असं आहे तर ते कंप्लीट होतोच. आणि आपले देव चालले, पप्पा चाललेत, कुठे चाललेत?
वाडा साफ करत.
वाडा साफ करायला, डोरांच्या खाना घेऊन.
नाही तर काय?
घे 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 आई, पकडा पकडा पकडा.
कधीतरी उपयोगाला येत आवड.
तर ही आमची पाच पाच इथं आईत. हा घाबरत, हे नाही घाबरत मला. अरे ही सोनी, सोनी आमची, सोनीला तुम्ही बघितलाच असाल. हे बघा घाबरतेत बघा. सोनीला मी इथं खेळवले मस्तपैकी.
हो हो.
चावू नको बस. तो पण घाबरत. सोनी नाही आणि ती मोठीवाली नाही घाबरत का, त्यांच्या आई त्या गीर गायच्या त्या, आणि ह्या छोट्या घाबरतात. <laughs> चलो अशी छोटी छोटी आमची आहे ती 5 जण. पप्पांचा डेलीचा काम इकडे, आईच पप्पांचा. हा डायरेक्ट पाणी जातो कुठं?
हा बाहेर जाऊन तिकडे.
शेणकीत डायरेक्ट छायला लागला असतं मला.
हो.
आणि शेणकी फुल ओव्हरफ्लो झाले, जागाच नाही.
ते पिशवीतच काढले, टाकलेच नाही. तिथं ढग द्यायला असेल ते.
बाप्पा, ही बघा आईची लागवड. आपण येऊ इकडे, अजूनपर्यंत मी इकडे आलोय ना, येऊ येऊ इकडचा व्हिडिओ बनवू आपण एकदा. सध्या आपण बिझी आहोत दुसरीकडे.
नाही नाही झालंय, जे झाले ते काढायच्या पिशवीत ना.
पाणी सगळं असं शेणकीत येतो. शेणकीतला हितला पाणी जातो कुठे शेणकीतून?
मग गेटचं पाणी.
जाऊया आता आपण. अशी पाच पाच आहेत मस्तपैकी छोटी छोटी, एक लाईनची आहेत ना.
बसा 5 मिनिटं बसा.
शम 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 शम.
हो वला तू.
हो.
ते सुकतं नंतर. नाही नाही, खेळलं लागतं आम्ही.
आधी धुल्यावर फेरे टाकतात.
ते काय नुसतात बिसतात हातात त्याच्याच ना करतात ते काही जमीन नाही ना सुकवायला.
मिशिम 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 आमची छोडी.
नाही हरत नाही.
चल ना तो, बाकी काय नाही. रोज करायला लागतंय एवढा नाही, एवढा रोज आपला झाडायला लागतंय आणि रोज आपला करावं लागतंय.
आणि मस्तपैकी झालंय आता क्लिनिंग बिनिंग एकदम. बस झालाय, बंद कर.
त्याच्यात भरायला लावलास ना?
हो, चल. त्याच्यातून पाणी जाईल तिकडे बाहेर. आणि हा बंद करू.
थांब, थांब, थांब. तिथं असं का पाय सावकाश, स्लीपर आहे तुमच्या पायात. हो, मला तिकडे वाटतं बाहेर काय गल्लीत थोडी आमच्या तिथे आहे. अरे हा इथं कशा ठेवणार? हा टाकून द्यायचा होता. हा कुठे
दादानी देव पूजला पण मस्त.
बरं घे.
खोबरा, देवाचा खोबरा.
सगळं झालं आता.
तिकडं दे त्याला.
तुम्ही काय बोलताय?
साखर लेलो.
त्या ह्याच्यात.
त्याच्यातून पडेल साखर.
वहीला पण दे बाबू. दादाला सर्वांना दे.
ठीक आहे.
मोठा तरी दे.